नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता आज दिनांक रोजी चंद्रग्रहणाला सुरुवात झालेली आहे. ज्या पद्धतीनं सांगितलं होतं खग्रास चंद्रग्रहण रात्री 9 वाजले तेव्हापासून चालू होऊन 1 वाजून 36 मिनिटांनी 18 ते 36 मिनिटाच्या दरम्यान हे खग्रास चंद्रग्रहण संपणार आहे. आपण आमच्या माध्यमातून पाहू शकता की यावेळेस चंद्राचा ला ग्रहण लागल्यामुळे एकदम लाल कलरमध्ये चंद्रग्रहण झालेलं आहे. आम्ही आमच्या माध्यमातून बऱ्याच वेळापासून तुम्हाला खग्रास चंद्रग्रहण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु वातावरण ढगाळ असल्यामुळं आपण आतासुद्धा पाहू शकता की या ठिकाणी वातावरण ढगाळ असल्यामुळं आम्ही तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवू शकत नाही. आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. कधी ढगं येत आहेत, कधी ढगं निघून जात आहेत, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला आमच्या माध्यमातून तुम्हाला चंद्रग्रहण दाखवण्यासाठी खूप मोठी अडचण येत आहे. आता वातावरण पुन्हा ढगाळ झालेलं आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी. या बाबतीमध्ये आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत, कारण की गेल्या जवळपास 1.5 ते 2 तासापासून आम्ही आपल्याला प्रत्यक्षरित्या खग्रास चंद्रग्रहण दाखवू शकत नाही आहे. याच्या मागचं एकमेव कारण असं आहे की वातावरण व्यवस्थित नसल्यामुळं, ढगाळ वातावरण असल्यामुळं आम्ही तुम्हाला आमच्या माध्यमातून प्रत्यक्ष दाखवू शकलो नाहीत.